नमस्कार, सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून पुन्हा एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सर्वप्रथम तुम्हाला श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. आज पंधरा ऑगस्ट, आज आहे वार शुक्रवार आणि आज आलेली आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. कृष्ण जन्माष्टमीला आपण गोकुळाष्टमी असे देखील म्हणत असतो. हा सण देशभरात अगदी उत्साहाने साजरा केला जातो. भगवान विष्णूंचा अवतार श्रीकृष्णाचे बाळरूप यांची पूजा केली जाते. दरवर्षी श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला गोकुळाष्टमी साजरी केली जाते. श्रीकृष्णांचा जन्म ज्या दिवशी झाला ती अष्टमी तिथी होती आणि रात्री मध्यरात्री जन्म झालेला आहे. रोहिणी नक्षत्रावर जन्म झालेला आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये भगवान श्रीकृष्णांची पूजा भगवान विष्णूंचा आठवा अवतार म्हणून केली जाते. जो व्यक्ती भगवान श्रीकृष्णांची भक्ती खऱ्या भावाने मनोभावे करत असतो त्यांना कायम भगवान विष्णूंचे आशीर्वाद प्राप्त होत असतात. असे केल्याने वैवाहिक जीवनात देखील आनंद टिकून राहतो आणि प्रत्येक कामामध्ये यश मिळायला सुरुवात होत असते. घरामध्ये सुखशांती नांदण्यासाठी, घरामध्ये सर्वांना सर्व कामामध्ये यश मिळण्यासाठी आणि श्रीकृष्णांचे आशीर्वाद लाभण्यासाठी प्रत्येकजण श्रीकृष्ण जन्माष्टमीला उपवास करून, विधिवत पूजा करून, भगवान श्रीकृष्णांना अभिषेक करून मनोभावे पूजा करत असतात. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. आज श्रीकृष्ण जन्माष्टमी, आज उपवास नाही केला तरीही चालेल, पण ही एक चूक अजिबात करू नका. नव्याण्णव टक्के लोकांना माहीतच नाही की काय करावे आणि काय करू नये. त्याबरोबरच या दिवशी दोन तासाचा राहू काळ आहे, तर चुकूनही या काळात पूजा करायची नाही आहे. तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण या गोष्टी आवर्जून पाळाव्यात. चला तर बघूयात या दिवशी काय करावे, काय करू नये आणि कोणती चूक करायची नाही आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, ज्यामुळे अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघायला मिळतील. चला वेळ न वाया घालवता लवकरात लवकर आपण पुढील माहिती बघूयात. आज अष्टमी तिथीचा प्रारंभ पंधरा ऑगस्ट रोजी रात्री आठ वाजून एकोणवीस मिनिटांनी होईल आणि ती सोळा ऑगस्ट रोजी संध्याकाळी सहा वाजून चार मिनिटांनी संपेल. पंचांगानुसार श्रीकृष्णांचा मुख्य सण हा पंधरा ऑगस्ट रोजी साजरा केला जाणार आहे, म्हणजे आजच्या दिवशीच रात्री पूजा करायची आहे. त्यासोबतच कृष्णाष्टमी जन्माच्या पूजेचा शुभ मुहूर्त काय आहे, तर सोळा ऑगस्टच्या मध्यरात्री म्हणजे पंधरा आणि सोळा ऑगस्टच्या मध्यरात्री बारा वाजून चार मिनिटे ते बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. एकूण त्रेचाळीस मिनिटांचा काळ असेल. त्यावेळी मध्यरात्रीचा क्षण असेल बारा वाजून सव्वीस मिनिटे. जन्माष्टमीच्या रात्री बारा वाजता श्रीकृष्ण किंवा बाळगोपाळाच्या मूर्तीला पंचामृताने स्नान घालावे. शक्य असल्यास शंखाद्वारे अभिषेक करू शकता. स्नानानंतर नवीन वस्त्र परिधान करून चंदन, टिळक, सुगंधी द्रव्य, मोरपंख, बासरी आणि तुळशीची पाने यांनी मूर्तीचा शृंगार करावा. त्यानंतर मूर्तीला पाळण्यात ठेवून पाळणा गीते गावेत, नैवेद्य दाखवावा, आरती करावी. नैवेद्यामध्ये लोणी, साखर, पंजिरी, फळे, मिठाई, तुळशीची पाने अर्पण करावीत. पूजा पूर्ण झाल्यावर भगवान श्रीकृष्णांची आरती करून हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे या महामंत्राचा जप करावा. उपवास केल्यास प्रसाद ग्रहण करून व्रत सोडावे किंवा तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी देखील गोपाळकाल्याचा प्रसाद घेऊन हे व्रत सोडू शकता. सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गोपाळकाला साजरा केला जाणार आहे. जन्माष्टमीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णाची जन्मवेळ ही मध्यरात्री आहे. तर यावेळेस कोणकोणते उपाय केले जातात? जर तुम्हाला पैशांच्या सतत अडचणी येत असतील तर आज कृष्ण जन्माष्टमीच्या रात्री बारा वाजता भगवान श्रीकृष्णांना त्यांची पूजा करून उपवास सोडला जातो. त्या दिवशी रात्री बाळगोपाळांना नैवेद्य म्हणून अनेक प्रकारचे पदार्थ अर्पण केले जातात. जर तुम्हाला खूप मेहनत करूनही यश मिळत नसेल तर जन्माष्टमीला गोपाळकृष्णाला केशर मिश्रित दुधाचा अभिषेक करावा. हा उपाय केल्याने भगवान श्रीकृष्णांसोबतच म्हणजे विष्णूंसोबतच माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद प्राप्त होणार आहे आणि आपल्या घरामध्ये धनसमृद्धी प्राप्त होणार आहे. तसेच प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यासाठी आजच्या दिवशी संध्याकाळी पूजेमध्ये एक चांदीची बासरी अर्पण करावी. केल्याने प्रत्येक कामामध्ये यश मिळते. यासोबतच घरातील प्रत्येक सदस्य एकमेकांसोबत प्रेम सलोख्याने राहू लागतात. तसेच तुमच्या आयुष्यात एखादा शत्रू असेल, त्याचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल तर शत्रूमुळे तुमची प्रगती थांबली असेल तर या दिवशी तुम्ही संध्याकाळी रात्री पूजेच्या वेळेला ओम क्लीम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः या मंत्राचा जप आवर्जून करावा. आणि एकशे आठ वेळा हा जप मी तुम्हाला श्रवण आणि पठण करण्यासाठी माझ्या या चॅनलवर दिलेला आहे. व्हिडिओ अपलोड आहे, तुम्ही तो बघू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल. आवर्जून आजच्या दिवशी एक वेळेस तरी एकशे आठ वेळा या मंत्राचे श्रवण आणि पठण नक्की करावे. भगवान श्रीकृष्णांना पिवळा रंग प्रिय असल्यामुळे या दिवशी पिवळी मिठाई, पिवळी फळे, पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून पिवळ्या रंगाचे नैवेद्यच भगवान श्रीकृष्णांना अर्पण करावेत. जर तुम्हाला तुमच्या घरात संपत्तीमध्ये वाढ करायची असेल तर पैशासंबंधित सर्व अडचणी दूर करण्यासाठी भगवान श्रीकृष्णाच्या पूजेमध्ये पाच मोरपीस आवर्जून ठेवावेत. त्यानंतर ते मोरपीस एकवीस दिवस आपल्या देवघरामध्ये ठेवायचे आहेत आणि दररोज त्यांची पूजा करायची आहे. एकवीस दिवस पूजा केल्यानंतर ज्या ठिकाणी तुम्ही घरामध्ये पैसे ठेवतात त्या ठिकाणी ते मोरपीस ठेवून द्यावेत. असे केल्याने भगवान विष्णूंचा, माता लक्ष्मीचा तुम्हाला आशीर्वाद मिळेल, ज्यामुळे पैशासंबंधित सर्व समस्या दूर होतील. त्याचप्रमाणे तुमच्या वैवाहिक जीवनात काही समस्या असतील, पती पत्नीमध्ये सतत वाद होत असतील तर जन्माष्टमीच्या दिवशी तुमच्या बेडरूममध्ये पूर्व किंवा उत्तर दिशेला भिंतीवर दोन मोरपीस एकत्र आवर्जून ठेवा. यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनातील सर्व समस्या दूर होतील. तुमच्या घरामध्ये काही वास्तुदोष असेल तर मोरपिसाचा अत्यंत प्रभावी हा उपाय आवर्जून करावा. असे म्हणतात की देवी देवता ह्या सर्व मोरपिसामध्ये वास करत असतात. या दिवशी काही मोरपीस घरी आणा व पूजा करून ते पूर्व दिशेला ठेवावीत. यामुळे तुमच्या घरातील सर्व वास्तुदोष दूर होत असतो. तुमच्या कुंडलीमध्ये राहू केतूचा वाईट प्रभाव असेल तर या दिवशी तुम्ही तुमच्या बेडरूमच्या पश्चिम दिशेवर मोरपीस लावायचा आहे. यामुळे तुमच्या आयुष्यात बरेच फायदे होतील. तुमच्या आयुष्यातील सर्व नकारात्मकता दूर होणार आहे. घराच्या प्रवेशद्वारावर भगवान श्री गणेश स्थापित करावेत आणि त्यांच्यावर तीन मोरपीस लावावेत. यामुळे घरातील सर्व नकारात्मकता दूर होणार आहे. शुभ परिणाम तुम्हाला दिसू लागतील. त्याचप्रमाणे ज्या मुलांना मुलींना विवाहयोग जुळून येत नसेल तर तुम्ही या दिवशी ओम क्लीम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः या मंत्राचा जप करावा. यामुळे विवाहयोग जुळून येतील. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी कृष्णांना प्रसन्न करण्यासाठी मी आता जो तुम्हाला उपाय सांगणार आहे तो तुम्ही भक्तिभावाने केलात तर नक्कीच तुम्हाला फळ मिळेल. कोणत्याही तुम्हाला कृष्णाच्या मंदिरामध्ये जाऊन ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. तुळशीच्या माळेनं हा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुळशीपत्र आणि पांढऱ्या रंगाची मिठाई अर्पण करायची आहे. यामुळे श्रीकृष्ण प्रसन्न होतो आणि तुम्हाला लक्ष्मीची कृपा देखील प्राप्त होत असते. तसेच तुम्हाला हा उपाय मंदिरात जाऊन करणे शक्य नाही झाल्यास तुमच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असेल त्याच्यासमोर बसून तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. तसेच या कृष्णा जन्माष्टमीच्या दिवशी तुळशीसमोर गाईच्या तुपाचा दिवा लावून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करावा. यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख दूर होतील. आता या कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी कोणत्या चुका आहेत ज्या आपल्याला चुकूनही करायच्या नाही आहेत? तर कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी शक्यतो उपवास करावाच. अशी धार्मिक मान्यता आहे की या दिवशी उपवास केल्याने पुण्यफळ प्राप्त होते. परंतु उपवास जरी नाही केला तर चुकूनही या दिवशी कांदा लसूण खाऊ नका. या दिवशी सात्विक भोजन करावेत. या दिवशी काळे कपडे परिधान करू नयेत, पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करावेत. ते अतिशय शुभ मानले जातात. तसेच या दिवशी कोणाचीही निंदा करू नयेत, खोटे वचन बोलू नयेत, इतर कोणाचीही फसवणूक करू नये किंवा कोणाचे मन दुखवू नयेत. या दिवशी प्राणीमात्रांना कोणतीही इजा पोहोचू नयेत. या दिवशी गायीची पूजा करावी. गायीला लक्ष्मी स्वरूप मानतात. या दिवशी सर्व प्राणीमात्रांवर प्रेम करावे. या दिवशी कामधेनूची मूर्ती घरी आणणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी तुळशीला केशर मिश्रित दूध अर्पण करून भगवान श्रीकृष्णांची पूजा करावीत. या दिवशी चुकूनही तुळशीची पाने तोडू नयेत. आदल्या दिवशी तोडून ठेवावीत किंवा खाली पडलेली पाने असतील तुळशीच्या आजूबाजूला तर ते तुम्ही घेऊन तुम्हाला काही उपाय करायचे असतील तर करू शकता, पण या दिवशी तुळशीची पानं तोडू नयेत. गोकुळाष्टमीच्या दिवशी नखे, केस, दाढी करणे सक्त मनाई आहे आणि या दिवशी तामसिक पदार्थाचे सेवन देखील टाळावेत. या दिवशी कोणत्याही झाडांना हानी पोहोचवू नका. या दिवशी मांसाहार, मदिराचे सेवन करू नयेत. हिंसक वागणे टाळावे. या दिवशी विडा खाणे देखील वर्जित मानले गेलेले आहे. केस कापणं, नखं कापणं आवर्जून टाळावेत. या दिवशी सर्वजणच रात्री बारा वाजताच श्रीकृष्णाची पूजा करतात असं नाही. बरेच जण दिवसभरात जेव्हा शक्य होईल त्यावेळेस श्रीकृष्णाची पूजा करत असतात. बऱ्याच ठिकाणी रात्री नाही तर दिवसभरात किंवा दुपारी बारा वाजता श्रीकृष्णांचा जन्म केला जातो. प्रत्येक दिवशी एक विशिष्ट काळ हा राहू काळ मानला जातो. राहू काळामध्ये कोणतीही शुभ कामं किंवा पूजा वगैरे करू नयेत. आज श्रीकृष्ण जन्माष्टमीचा राहू काळ असणार आहे. सकाळी दहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपासून ते बारा वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत राहू काळ संपलेला आहे.
तुम्ही दिवसभरात पूजा करत असाल तर या वेळेमध्ये चुकूनही पूजा करू नयेत. राहू काळ संपलेला आहे, त्यामुळे काही हरकत नाही. तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत कधीही पूजा करू शकता. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. खूप खूप धन्यवाद.